हा, म्हणजे हा छोटा नाला आहे. हा, या साईडला दुसरा नाला आहे. त्या नाल्याला बांधलेला बांधलेला आहे. मग त्या नाल्याचं पाणी या नाल्यात टाकलं आहे. मग इथे बांधारा बांधून आणखी असं बनवलं. लगभग त्या रस्त्याने आणायचो आम्ही असं असं वर टेकड्यावरून, पण ते बैल गुरं राह राहायचं, मग सोडून द्यायचं, ते त्रास व्हायचा. मग आम्ही काय विचार केला की आपण हेच पाणी नाल्यात टाकून देऊ पुन्हा छोट्या नाल्यामध्ये.
बरोबर.
मग या छोट्या नाल्यामध्ये टाकलं, ते तिकडे वर टाकलेलं आहे. मग इथे बांधलेला आहे बंधारा, मग त्याला ग्रॅव्हिटीने असं केलेलं.
हम्म. असं आहे का?
हां, म्हणजे असा बिबटा बांधलेला आहे पुढे त्या पाड्यामध्ये.
किलोमीटरमध्ये जर मोजलं तर किती येईल बरं हे?
तर ते चार किलोमीटर बसत.
बापरे.
आता हा नाला आहे,
हम्म.
हा नाला आहे, नाला आहे.
हम्म.
त्या नाल्याचं पाणी या नाल्यात टाकलं आहे.
हम्म.
तो आपण बांधला साहेब, तो या नाल्यात टाकून मग आणखी पुढे नेला आहे.
हम्म. हम्म.
नाही तर रस्ता पकडून आणायचं असं असं वरून असं, पण ते त्रास व्हायचा, बैल त्या रस्त्याने फिरायचं, फोडून द्यायचं.
हम्म. असं. बरोबर.
मग रात्री बेरात्री बघायला जा.
हो हो हो.
मग आता नाल्यामध्येच राहिलं तर
आणि किती क्षेत्र ओलीत होतं एवढ्या याच्यावरून?
जवळजवळ वीस हेक्टर पर्यंत होत सर.
वा वा, चांगलं होतं ना मग वीस हेक्टर म्हटल्यावर.
कारण हे कायमस्वरूपी ना.
हो.
एकच पाट नाही साहेब तो, हो असं चार पाट बनवलेलं आहे.
हम्म हम्म. हो का?
हा,
हो, आपल्या गावात तीन तर शहर आहेत.
असं एक. हो.
ये नका येऊ देऊ.
हम्म. हम्म हम्म हम्म.
बघा.
बाजू एका बाजू.
बघा,
हम्म. हा दुसरा बनवला का?
याला आणखी वाढवलं असतं, पण ते पाटामध्ये पाणी कमी झालं असतं म्हणून ते वाढवलं नाही.
हम्म. बरं. नाही, वाळून घ्यायचं, त्याच्याने
हा
नाही जाणारच नाही,
फरक नाही पडत.
हा
जाणारच नाही.
तुम्ही किती बनवलं ना तरी जाणार आहे.
हा आणि
आज नाही जाणार, उद्या जाणार.
हा
त्याच्यामुळं काय करायचं, याला आहे ना अजून दोन थर जरी लावले तुम्ही इथपर्यंत जरी आणलं तरी एकदम छान होईल.
दोन हा हा हा.
नाही, त्याच्यात पाणी चालू होतं
हम्म.
हा.
हा हा, ठीक आहे.
वा, थंडगार पाणी होतं. हा, दोन तरतरी वाढवा
हा. हो हो.
आणि इथलीच माती घ्यायची.
हो हा.
हे कमीत कमी इथपर्यंत तरी यायला पाहिजे.
हा हा.
ही ही लेवल धरायची
हो.
हा.
आणि त्या तिथपर्यंत जाकीर साहेबांच्या मागे जे आहे ना
हा.
हम्म.
तिथपर्यंत येऊ द्या त्याला.
हो.
हा तोंडापर्यंत.
म्हणजे हे जास्तीचं पाणी अडवलं जाईल तुमचं
बरोबर.
हम्म.
आणि अजून जास्त पाणी साठा वाढेल.
बरोबर.
हो.
म्हणजे बाजूने वरून पाणी गेलं तरी चालेल, बाजूने पाणी जायला पाहिजे.
हो हो. हो.
जाऊ जरा फोटो काढू आपण.
सांभाळ सांभाळ. ठीक आहे, सांभाळ.
अरे या या दादांचा बी काढा ना, ते राहून जातो मी.
हा.
हा.